नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना नेते संजय राऊतांची सर्वात मोठी बातमी. अखेर केंद्रात मोदींच्या सत्तेला लागला सुरुंग. महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी. उद्धव ठाकरे केंद्रात थेट दिल्लीत तातडीची बैठक. ठाकरे केंद्राच्या सत्तेच्या स्थानी नेमकी काय बातमी केंद्रात बघूया सविस्तर. महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणाला हादरून टाकणारी बातमी. मित्रांनो, देशाचं राजकारण कधी कोणत्या दिशेने जाईल हे सांगता येत नाही. महाराष्ट्रामध्ये फक्त प्रादेशिक पक्ष फोडून आपली चूल पेटवण्यामध्ये भाजपा अग्रस्थानी होती. आता मात्र संकट हे भाजपच्या दिशेने वळू लागल्याने भाजपची मात्र मोठी पंचायत झाल्याचं चित्र सध्या केंद्रात दिसू लागले आहे. गेली 12 ते 15 वर्षे देशाला लुटून भारताला खूप मोठ्या पिछाडीवरती आणण्याचं काम भाजपने केल्याची टीका संजय राऊतांनी केली होती. याचवेळी नितीश कुमारांनी पलटी मारल्याने केंद्राच्या सत्तेमध्ये सर्वात मोठं आता हालचालीचं चक्र सुरू झालं आहे. तेलुगु देशम पार्टीचे चंद्रबाबू नायडू यांनी देखील नरेंद्र मोदीवरती थेट हल्लाबोल केला असून आगामी त्यांच्या प्रक्रियेकडे खूप मोठी सर्वांची चर्चा आहे. म्हणजेच केंद्राच्या सत्तेस्थानी असणारे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांनी भाजपची हवा टाईट केल्याची चर्चा आहे. बिहारच्या राजकारणामध्ये नितीश कुमार यांना कोणत्याही प्रकारचं राजकारण करून देण्यामागे भाजपचा हात असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. नितीश कुमार यांचा राजद पक्ष फोडून सध्या भाजपा बिहारमध्ये राजकारण करू लागल्याची चर्चा त्यांना कुणकुण लागली आणि आता नितीश कुमार सुरू झाले आहेत. याचवेळी चंद्रबाबू नायडू यांच्या विरोधात, मुस्लिमांच्या विरोधात वेगवेगळे कारस्थान भाजपा रचत असल्याची त्यांना देखील कुणकुण लागली आहे. यामुळे सध्या नितीश कुमारांनी बिहारच्या राजकारणामध्ये भाजपपासून अलिप्त राहण्याचा विचार सध्या सुरू केला आहे. त्याचवेळी त्यांच्या मुलाला राजकारणात आणण्याचा प्रयत्न नितीश कुमारांनी केला होता, तेव्हा भाजपच्या आणि त्यांच्या स्वतःच्या पक्षाच्या नेत्यांनी त्यांना विरोध केल्याने आता नितीश कुमारांना भाजपची नीती कळू लागली आहे. याचवेळी सध्या चंद्रबाबू नायडू देखील सध्या भाजपच्या हिंदीच्या मुद्द्यावरती, स्थानिक प्रागतिक भाषेच्या मुद्द्यावरती ते आता भाजपवरती चिडले आहेत. याचवेळी आता दोन्ही नेते केंद्रातून सत्तेतून बाहेर निघण्याच्या हालचालीवरती असतानाच राहुल गांधी यांनी महत्वाचं वक्तव्य केलं आहे. या दोघांना जवळ घेऊन राहुल गांधी नरेंद्र मोदींचा कनेक्ट कार्यक्रम करण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येत आहे. जर या दोघांना पंतप्रधान उपपंतप्रधान केलं तर मात्र केंद्राची सत्ता निसटून जाऊ शकते, अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद आता या दोन्हीमध्ये प्रचंड वाढल्याची चर्चा आहे. राज्यात केंद्रात उद्धव ठाकरेंशिवाय भाजपचा आता पानही हलण्याचं झालंय असं सध्या दिसू लागलंय. ठाकरेंचे खासदार आता भाजपला कुणकुण लागले असून आता उद्धव ठाकरे मात्र भाजपसोबत जाण्यात साफ नकार दिल्याने केंद्राच्या सत्तेत आता भाजपा पायउतार होते का हे आता पाहावं लागेल. मात्र देशाचं राजकारण खूप वेगळ्या दिशेने गेलं. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.